मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
खमंग पोळ्या त्रिसरणाच्या न्यारी जयाची लज्जत.
न्यारी जयाची लज्जत, न्यारी जयाची लज्जत.
पंचशिलेचा भात आगळा अमोल साया जीवनात.
अमोल साया जीवनात, अमोल साया जीवनात.
समता करुणा वर्णावरी तूप शिलाचे झळझळ करी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
ह्याच शिदोरीवरती भाजी महान मंगल गाथाची.
महान मंगल गाथाची, महान मंगल गाथाची.
सुरस आमटी करते दाटी परित्राण ह्या पाठाची.
परित्रण या पाठाची, परित्रण या पाठाची.
सत्य समाधी कोशिंबिरी मैत्री कांद्याची वैखरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
तथागताचे धान्य आचारी माझा बाबा भीमनाथ.
माझा बाबा भीमनाथ, माझा बाबा भीमनाथ.
मदन कवी हा गडी वाढता करा मंडळी सुरुवात.
करा मंडळी सुरुवात, करा मंडळी सुरुवात.
समजून या श्रीखंडपुरी गोड करा ही मीठ भाकरी भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
बुद्धविहारामध्ये आपण आजचा हा सभेचा महत्व काय, भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम काय करावं लागते आणि भारतीय बौद्ध महासभा ही कोणाची आहे, कशी संस्था आहे, याबद्दल या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि भारतीय बौद्ध महासभेचे महत्व या करिता मी आदरणीय अमरावती जिल्ह्याचे कार्यालय सचिव आदरणीय राहुलजी शेंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक आणि भारतीय बौद्ध महासभेचे महत्व या ठिकाणी विशद करतील अशी मी त्यांना विनंती.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, युवरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक या महामानवांना विनम्र अभिवादन. नांदगाव खंडेश्वर तालुका ची भारतीय बौद्ध महासभेची पुनर्गठन करण्याकरता या ठिकाणी आयोजित केली आहे. तर आजच्या या सभेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय गणपतराव तिडके सर, नांदगाव खंडेश्वर तालुका आणि जिल्हा संघटक आदरणीय संजयजी गणिकर सर, आदरणीय दहाट सर, खंडारे सर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती तालुका संघटक आदरणीय राजेंद्र भटकर सर व इथे उपस्थित सर्व बौद्ध उपासक या सर्वांना सविनय जय भीम. सभा याचा थोडक्यात इतिहास तसे आपला सर्वांनाच माहीत आहे. आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी काही ग्रंथरचना, जी पुस्तक रचना केली, जे साहित्य निर्माण केलं ते वाचलेलंच आहे. सावंत या दिवशी भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली धर्मांतराच्या आधीच. धर्मांतर एकोणीसशे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला झालं, पण त्याचपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली. ती कशासाठी? की बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली. कार्य कसं चालते आपल्या मनामध्ये अनेक असे संभ्रम निर्माण असतील नाही की काही जणांना असं वाटत महासभेचं कार्य. तर एक भारतीय बौद्ध महासभेची एक विशिष्ट अशी कार्यप्रणाली ठरलेली आहे, त्यांची आचारसंहिता ठरलेली आहे. ते कोणत्याही लीडरच्या, कोणत्याही पक्षाच्या दावणीला कधीही बांधल्या जात नाही. की बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी त्यांनी एक आदर्श अशी आचारसंहिता निर्माण केली. त्या आचारसंहिता कशासाठी? की आपला जो बौद्ध समाज आहे ह्या बौद्ध समाजाची एक चांगली अशी सुसंस्कृत समाज म्हणून, आदर्श समाज म्हणून निर्माण झाला पाहिजे, म्हणून ते वेगवेगळ्या प्रकारची ही शिबिरं राबवतात. राज्यामध्ये संपूर्ण कार्य या ठिकाणी सुरू आहे. अधिवेशन होतात, वेगवेगळ्या धम्म परिषदा होतात, मेळावे होतात आणि यामधून फक्त बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार कसा करता येईल या दृष्टीनं प्रयत्न केले जातात आणि ते त्यांचं कार्य हे सतत सुरू आहे. हे भीमराव साहेब आंबेडकर एक दिवसही घरी नसतात, सतत या आपला कुठे ना कुठे दररोजचा त्यांचा कार्यक्रम सुरू आहे. पायाला भिंगरी बांधल्या सुद्धा या होत्या, परंतु भीमराव साहेबांच्या लक्षात आलं की एका शाखेमध्ये नुसतं आपण चार महिला घेऊन उपयोग नाही, तर धम्माचं कार्य करण्यासाठी, प्रसार प्रचार करण्यासाठी, धम्म रुजवण्यासाठी पुरुषांपेक्षा महिलांची जास्त गरज आहे. म्हणून त्यांनी की महिलांची शाखा स्वतंत्र अशा शाखा निर्माण केल्या. अध्यक्ष असतो, एक सरचिटणीस, एक कोषाध्यक्ष.
दोन सचिव. दुसरा विभाग आहे यांचा आपला पर्यटन विभाग. या पर्यटन विभागाचा सुद्धा एक उपाध्यक्ष आणि दोन सचिव. तिसरा विभाग आहे संरक्षण विभाग, ज्याला समता सैनिक दल आपण म्हणतोय. संरक्षण विभाग, त्याचाही एक उपाध्यक्ष आणि दोन सचिव. आणि बाकी नंतर असतात सात हे संघटक, संघटन बांधण्यासाठी. प्रत्येकाचे कार्य हे वेगवेगळे आहेत. अध्यक्ष म्हटलं की या संपूर्ण शाखेचं त्यांच्याकडं
माध्यमातून प्रत्येक गावात बौद्ध महासभा म्हणजे काय हे बऱ्याचशा जणांच्या डोक्यामध्ये येते, म्हणून आपल्याला ते भारतीय बौद्ध महासभेचे जे महत्व आहे ते आपल्याला समजून सांगितलेले आहे. धन्यवाद सर, आपण एवढ्या दुरून आलात खरोखर. पण परत त्या समता सैनिक दलाचं महत्व आपल्याला थोडक्यामध्ये सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय भीमरावजी यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार, राष्ट्रीय सल्लागार आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला मी जयभीम करतो. बौद्ध महासभेची नांदगाव खंडेश्वर शाखा पुनर्गठित करण्यासाठी आज ही जी सभा घेतलेली आहे, या सभेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अमरावती पूर्व, गणपतराव तिडके सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व, त्याचबरोबर कार्यालय सचिव भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व, त्याचबरोबर अमरावती जिल्ह्याचे संघटक आदरणीय आमचे मित्र भटकर सर आणि या सभेला उपस्थित असलेले सगळे माझे धम्मबंधू आणि भगिनी, या सगळ्यांना मी मैत्रीपूर्ण जयभीम करतो. मी जयभीम करतो. मित्र हो, आज आहे जे माझे मित्र यापूर्वी सांगून गेले की की भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांची मातृसंस्था आहे, त्याचबरोबर समता सैनिक दल ही सुद्धा बाबासाहेबांची मातृसंस्था आहे. बाबासाहेब जेव्हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड सत्याग्रह आंदोलनासाठी जात होते. त्यापूर्वी बाबासाहेबांना वाटलं की हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपल्याला समता सैनिक दल अतिशय महत्वाचं आहे, म्हणून बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस पूर्वी या समता सैनिक दलाची स्थापना केली. तेव्हा बाबासाहेबांना वाटलं आणि म्हणून बाबासाहेबांनी या समता सैनिक दलाची स्थापना केली. या समाजाचे संरक्षण करण्याची जबाबदारी एक संरक्षण कवच म्हणजे समता सैनिक दल आहे. तर पुढे येत असेल तो आपला समाज, आणि हा आपला समाज समता सैनिकच्या युनिटमध्ये ग्रुपमध्ये जर येत असेल तर एक अतिशय प्रभाव, जसं खूप मोठ्या प्रमाणात नुसतं महिलांची समता सैनिक दल नाही आहे, तर आमच्या सोबतच महिला समता सैनिक दल दल सुद्धा सोबत काम करते आहे. जिल्हा सचिव समता सैनिक दलाचे आणि सोबतच पाटील सर आहे, सत्यजी गोपनारायण आहे, यश टेंभुर्णे, तसंच नांद एक युनिट ना. आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याला काय की प्रसंगी ज्या ज्या वेळेस आपल्याला काम असेल त्या त्यावेळेस प्रसंगाला यावं लागेल. केव्हाही कधीही आम्ही.
तुझाच अंतरी तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी, फिरे जगावरी, फिरे जगावरी. आमच्या जीवनामध्ये जो प्रकाश दिसतो आहे, आमची जी प्रगती दिसते आहे ती शिक्षणामुळे नाही, तर आम्ही जो धम्म घेतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म आम्हाला दिला त्या धम्माची ही प्रगती आहे. बौद्ध धम्माचा, मानवतेचा धम्म तो तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्याचा हा परिपाक आहे की आपण इथे पांढरे कपडे घालून चांगले शिकले सवरले लोक आपल्याला दिसतात. आणि ही सर्व कृपा आपल्यावर डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यांनी आपल्याला हा धम्म दिला, शिका हा मंत्र दिला. तो धम्म आणि शिक्षणाचा मंत्र आम्ही अंगीकारला आणि आमची स्वतःची प्रगती करून घेतली. अशा या धम्माचे धम्म संस्थापक शाक्यमुनी तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या डायसवरून सर्वप्रथम वंदन करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना त्यांच्या आधी ही संस्था नव्हती काय?
आम्ही जेव्हा इतिहास वाचतो संस्थेचा तेव्हा आमच्या असं लक्षात येतं की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली तेव्हा ती दीक्षेचा कार्यक्रम जो आहे ज्या संस्थेच्या माध्यमातून घेतला ती संस्था होती भारतीय बौद्ध जन संघ. एकोणीसशे पंचावन्नला भारतीय बौद्ध महासभा अशा पद्धतीनं ते रजिस्ट्रेशन करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्याचप्रमाणे जसं सरांनी सांगितलं समता सैनिक दलाचं, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता सैनिक दलाच्या आधी संरक्षण दल नव्हतं काय? तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या दगडी चाळीमध्ये मुंबईला राहत होते आणि समाजाच्या धार्मिक कामामध्ये किंवा सामाजिक कार्यामध्ये जेव्हा राजकारणामध्ये उडी त्यांनी घेतलं, सहभाग घ्यायला सुरुवात केली, तेव्हा इथल्या स्पृश्य वर्गाकडून त्यांना अनेक प्रकारच्या धमक्या यायच्या, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे राहत होते तिथल्या तरुणांनी असं ठरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संरक्षण करणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्यांनी एक संघटन तयार केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संरक्षण संघ किंवा समिती. आणि मग कालांतराने
आपल्या भारतीय बौद्ध महासभेतून
रूपांतर समता सैनिक दलामध्ये केलं आणि ते सुद्धा रजिस्टर्ड केलं. हा इतिहास थोडासा आपल्याला सांगावा हा उद्देश होता. या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष चैत्य पंडित महाकाश्यप यशवंत भैयासाहेब आंबेडकर, कणखर नेतृत्व ज्यांनी खऱ्या अर्थानं चैत्यभूमीचं निर्माण केलं, कोणाच्या पैशातून नाही तर महूपासून तर चैत्यभूमीपर्यंत एक ज्योत काढली. त्या ज्योतीच्या माध्यमातून गोळा पैसा गोळा केला आणि त्या पैशातून चैत्यभूमीचं विहार बांधलं. असे महापंडित काश्यप यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर. या संस्थेच्या तृतीय अध्यक्ष गणपती तिडके साहेब, राहुलजी शिंदे साहेब, मदनभाऊ खंडारे साहेब, सुरेशजी दहाटे साहेब, भटकर साहेब, ही कार्यकारिणी जी झालेली आहे ना, खरंच या लोकांमध्ये जान आहे. संस्थेमध्ये पैसा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पैशासाठी कधीही काम केलं नाही. जर त्यांनी पैशाचा किंवा संपत्तीचा विचार केला असता तर या जगातला एकमेव जो श्रीमंत माणूस आहे जगातला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले असते. आणि आपल्याला हे कार्य सांगितलं, दोघा ठिकाणी सांगितलं, राजकीय नाही आहे.
आपल्याला संघटित व्हायचं आहे. राजकारणात संघटित न होता आपल्याला सामाजिक संघटन मजबूत करायचं आहे. त्याच्यासाठी एकमेव पर्याय माझं कर्तव्य आहे. आणि तो विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराच्या आधी ही संस्था रजिस्टर्ड केली आणि त्याच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम, म्हणजे प्रसार करण्याचं काम या संस्थेको संस्थेवर सोपवलं आणि नंतर धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या हाती ही संस्था दिली. आणि आता आपल्याला या संस्थेशी जुळायचं आहे. आम्ही जुळलेलो आहोत. आमची अपेक्षा आहे आपणही जुळावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं प्रत्येक गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा असावी, प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये मध्ये समता सैनिक दलाचा सदस्य असावा. आणि आज आपण इथे जमलो आहे ते त्याचसाठी आपण या संस्थेशी जुळणार आहात आणि जुळल्यानंतर संस्थेचं कार्य कसं चालते याचं प्रशिक्षण आपल्याला या संस्थेमार्फत मिळणार आहे. आपण या संस्थेमध्ये जुळून प्रत्येकाला या धर्मामध्ये आणण्याचं काम करणार आहात आणि आपण ते करावं त्यासाठी आपण या संस्थेचे आणि या तालुक्यामध्ये आता आपण बडनेरा शहराची पाहिलं असाल तीनशे चाळीस बाजूला ठेवला. आपण एक समाजाचे पूर्ण हा महासभा भारतीय बौद्ध महासभा पसरवणार आहात. तालुक्याचे पदाधिकारी हो, त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो, सर्वांप्रती मंगल कामना करतो आणि तुम्ही बोर होऊ नये.
गडीकर सर हे धामणगाव रेल्वेला राहतात. तर साहेबांना सांगितले, धन्यवाद सर. यानंतर आपल्याला आपण जे या ठिकाणी आलेलो आहे, आपण सर्वांना फॉर्म दिले जाईल.
भाषणाच्या अगोदर भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक मानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्रिवार वंदन. कार्यकारिणी सभेला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा पूर्वचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, उपासक वर्ग आहे, उपासिका वर्ग आहे, ज्यांना बाबासाहेबांच्या चळवळीत काम करायचं आहे असे माझे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आणि आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले सर्वांना माझा सन्मानाचा जय भीम. स्थापन केलेली आहे. सर्वात प्रथम म्हणजे ज्या आपण मातृसंस्था ज्या म्हणतो ती पहिल्यांदा समता सैनिक दल, नंतर भारतीय बौद्ध महासभा आणि तिसरी महत्वाची ते ती होती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. त्या तीन संस्था भारतीय बाबासाहेबांनी साहेबांनी काढलेली आहे. जी मातृसंस्था आहे, आपण त्या संस्थेचे पाईक आहोत. कोण काय केलं याच्यापेक्षा महत्वाचा विषय हा आहे की आपण ज्या संस्थेत काम करणार आहोत ती बाबासाहेबांनी स्थापन केलेली आहे. उद्या कोणीही येईल तो म्हणेल की भारतीय बौद्ध महासभा आमची आहे, हे वाक्य आहे बाबासाहेबांचे. समाज निर्माण करत आहोत माझा त्या, म्हणूनच बाबासाहेबांनी तेव्हाच एक भारतीय बौद्ध महासभा चार मे एकोणीसशे पंचावन्न मी मरेपर्यंत भारतीय बौद्ध महासभेचा अध्यक्ष राहील आजीवन.
परंतु त्यांचं अल्पावधीत निधन झालं, महापरिनिर्वाण झालं. त्यामुळं ती जी भारतीय बौद्ध महासभेची संघटना आहे ती त्यांच्या सुपुत्राकडं सोपवण्यात आली, सरच्या स्वाधीन करण्यात आली. त्यांनी आपला कारभार योग्य प्रकारे एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत चांगल्या रीतीनं पार पाडला. पदाधिकारी होण्याचं निश्चित केलं. मला असं वाटते का मलाही आनंद आहे आणि मला अभिनंदनही आहे की मी ज्यांना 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 ही संघटना समजावून सांगितली ते ते लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांनी मते मी सर्वांचा एक अभिनंदन. पुन्हा जी जबाबदारी सोपवल्या जाईल, आपण आपल्या तालुक्यामध्ये तालुक्याचं काम करावं. पूरक आहे त्यांनी.
मी सर्वांनीच मेसेज टाकला होता. माझं दोनदा मेसेज होता.
बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून.